नमस्कार, रामराम मंडळी, Jayram Shelke Vlogsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेतात आहोत आणि आपल्या शेतामध्ये माग आवाज येत असेल तो आहे अभंगाचा कोणत्या तरी. तर तो अभंग कोण म्हणतोय हे आपण बघूया. चला बघा मंडळी, आपले मामा आहेत.
<laughs> राम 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 राम.
राम राम मामा. आ, नामदेवाच लग्न आहे आणि काम करता करता बघा कसं आनंदी आणि प्रसन्न राहायजोगं वातावरण केलं त्यांनी. मी खूप वर होतो पण आवाज आला, म्हणलं आता खाली काहीतरी ऐकायला भेटतंय. म्हणा म्हणा.
देवाने नाही खाला उपाशी ठेवले विठोबाला, वाईट वाटले दामू शेटीला. दामू शेटी म्हणे भगवान तुम्हा वाचून नाही तारणार धरतरीला, झाला गुन्हा माफ करा मजला. करा नामदेवाचे लग्न व्हावे प्रसन्न देव वंचनात गुंतविला, तीन दिवसाचा वायदा केला. तीन दिवस लोटले त्याला नामदेव दामू शेटी देवळात गेला, हाक त्याने मारली विठोबाला. तुम्ही आता कॅशीत का
हम्म
देवाने मग केला विचार आणि त्याचं जमायला जायचं नामदेवाचं म्हणून निघले.
हम्म
मग काय केलं पहा देवाने आता.
आपण ध्यानात ठेवला बादराला काय
चाल कुणाला यायची बी नाही आपल्याशिवाय. काय झालं? ज्ञानेला देवाने नाही खाला उपाशी ठेवले विठोबाला, वाईट वाटले दामू शेटीला. दामू शेटी म्हणे भगवान तुम्हा वाचून नाही तारण धरतरीला, झाला गुन्हा माफ करा मजला. करा नामदेवाचे लग्न व्हावे प्रसन्न देव वंचनात गुंतविला, तीन दिवसाचा वायदा केला. मग जरीकीन खापी विजार अंग खावर मोत्याचा तुरा पागो त्याला, जोडा रत्नाचा शोभे त्याला. हाती सुवर्णाची काठी गळ्यामध्ये कंठी, हिरव्याची अंगठी बोटाला, झालर मोत्याची भोंग घोंगडीला. देवभक्तीचा रे भुकेला गोमास्ता झाला, चालून गेला बेदर नगराला. होता एक सावकार पेठेला, त्याचं नाव बाबूराव शेटकार.
बिदर. हम्म
खून साट करती जमा खर्च बाजूला, नऊशे गाव झागिरी त्याला. देव गेले त्याच्या कचेरीला, लहान थोर मिळून रामराम नम्रतेने केला, पाहुणे सावकार घाबरला. भला मनुष्य पाहून केला सन्मान, उजव्या बाजूला बैसविला, गाव कोण नाव पुशे त्याला. आम्ही पंढरपूरचे थेट, आम्ही पंढरपूरचे थेट नाव विठू शेट, गुमास्ता दामू शेटीला नामदेव पोटी पुत्र त्याला.
वाटाणे वाटाणे वा घुसा ना.
आहे नामदेवाचे लग्न म्हणे भगवान आलो तुमच्या कराला, मुलगी द्यावी मालकाला, मुलगी द्यावी मालकाला.
लहान थोर मिळून कचेरीला मनसुबा केला, कन्यादान मुलगी लग्नाला आठ दिवसाचा वायदा केला. करू लग्न आमच्या घरी बेरीज द्यावी तरी लग्न वऱ्हाड किती येईल सांगा मजला, तयारी करू सामानाला. मग बोले विठू शेट वरड चार कोटी एक कोटी सांगे त्याला, परतून फिले पंढरीला. दिवस लोटले त्याला वायदा झाला, दामू शेटी देवळात गेला, हाक त्याने मारले विठोबाला. देव बोले मूर्ती शिरहरी जावे लवकरी नगर बादच्या बेदराला, हळद तुम्ही लावा नामदेवाला. दामू शेटी म्हणे भगवान हळद तुम्ही लावा नामदेवाला. दामू शेटी म्हणे जगदीशा अन्न विन दशा जवळ नाही पैसा खर्चायला, बैल घोडे पाठळ बसायला. श्रीमंत सावकार लग्न त्याने सारे करावा असा ठराव नियमून दिला, बैल एक देतो जा घराला. केली आज्ञा मारुतीला उभा चरणाला, दास मी तुमचा आठव केला कशा पायी बोलावले मजला. आहे नामदेवाचे लग्न बैल होऊन नवरा तुम्ही न्यावा बेदराला, गुंतलो भक्ताच्या वंचनाला. म्या आणिला द्रोणागिरी राम अवतारी देव लक्ष्मण हुशार केला, लंकापती रावण बुडविला. त्या आहे रावणाला महे रावणाला इंद्रजिताला पाठवून दिले यमपुरीला, कुंभकर्णाचा निकाल केला. असे काम केले म्यालई बसू दिले नाही पाठीवर कद्दा काळी कुणाला, बैल कसे व्हा म्हणता मजला. देव म्हणे ऐक तू बाळा भक्त आहे भोळा साया व्हा, अशा प्रसंगाला पड्या झाड्या बैल त्याशी केला. मारुतीने विचार म्हणे केला, गेले अंगणी बसले मिस घेऊन धरणीला, दामू शेटी उठवी त्याला. मार मारून केला बेजार चालेना जोर, शेवटी हाक त्याने मारली नामदेवाला, बैलाशी यावे उठायला. शिंगे धरली दामू शेटीनं कान तिडा देऊन, नामदेव धरी शेपटीला, बैल उठेना त्या दोघाला. नामदेव बोले दामू शेटीला सांगतो तुम्हाला व्यसन टोचा ह्याच्या नाकाला, बैल थर थर कापू लागला. जाता सर्व गेले तर जावो नाक माझे राहो, बैलाने विचार म्हणे केला, एकाएकी उठून उभा राहिला. मग बैल उठल्या वेळी जनाबाई बोले तरी करा निघायला, राहिले चार दिवस मुदतीला. चार घर भिक्षा मागून हळद वाटून नामदेवाला पिवळ केलं, तयारी केली निघायला, नवरा बाईला वर बसविला. दामू शेटी नामदेवाची आई आणखी जनाबाई बरोबर करवले लग्नाला.
बरोबर करवले लग्नाला निघाले नामदेव लग्नाला. गाव गाव अवघ्या शिराशी पुकार केला. नारदाने लाविली कळ शेष डळमळाला थाप दिली बळीराम दादाला. छप्पन कोटी यादव घेऊन निघाला. मग म्हणे ब्रह्मदेवाशी पार्वती पाशी साठ हजार ऋषी शंकर लोक बोलती पंक्ती जेवती. देव म्हणे मेघराजाला पाणी तुम्ही वाढावे अवघ्याला. सारी फौज उठली जेवण म्हणे भगवाना तयारी करा निघायला हुकूम दिला साऱ्या वऱ्हाडाला. महादेव पार्वती निघून गेले कैलासाला, झाकळला सूर्य अंधार पडला. मग जनाबाईंनी प्रश्न केला बाबूरावाशी प्रश्न केला, नवरा आम्ही नेतो वरातीला. घोडे फौज आनंदाने दिले धाडून, सामान दिले भोजनाला, निघून आले पंढरीला. गावामध्ये वरात मिरवली, गावामध्ये मरा वरात मिरवली. बोलू लागले सेनापती कोठे राहता तुम्ही ठिकाणाला. गेले घेऊन घराकडं पाहून झोपड नव्हता दिवाबत्ती अंधार पडला, परोळ मोगा होता भोजनाला. अशी घरची परिस्थिती पाहून उगवला दिन निघून आले बेदराला, हकीकत कळविली मालकाला. डोळे केले लाल तंबोर कचेरी मोहर हकीकत सांगे बादशाला कसा विश्वासाचा घात केला. कोणीतरी लक्ष सावकार द्रव्य व्यापार दाखवून लग्न करून गेला बांधून आणू दरबाराला.
थांबा ना, आलो.
बाबूराव बादशाह मिळून गेले चालून पंचगंगेवर तळ पडला एका रात्रीच्या विसायाला. विठोबाने पंढरपूर गोपालपूर सार सोनियाचे घर नामदेवाला हिरे झळकती दरवाजाला. चंद्रभागा वाळूचे मोती हरी बनविती पाहून बादशाह भुलून गेला गावामध्ये जातो चौकशीला. बाबूराव बादशाह.